मंडळी आज दोन ऑक्टोबरला गांधीजी व लाल बहादूर शास्त्री यांची जयंती आहे तर चला मग आज आपण व्हर्च्युअली हे सेलिब्रेट करूया काय म्हणता मंडळी आय विल नॉट लेट एनी वन वॉक थ्रू माय माइंड विथ अ डर्टी फीट महात्मा गांधी कुठलेही व्हिडिओ फोटोज आर्टिकल्स बघण्यात मज्जा तर भरपूर असते पण त्यात सत्य किती असतं काहीही बघण्याआधी त्याची ऑथेंटिसिटी नक्की चेक करा लोगों को सच्चा लोकतंत्र और स्वराज कभी भी असत्य और हिंसा से प्राप्त नहीं हो सकता लाल बहादुर शास्त्री Fortunately हिंसा is trolling हिंसा is abusive comments or anything that could hurt someone mentally Justice can never prevail on the basis of fake facts tini takle mhunun kiwa tini takle mhunun kutla hi post share karu naka research understand and choose the right side wisely. Speak only if it improves upon the silence. Mohandas Karamchand Gandhi. Social media आपल्याला आपले कमेंट्स आपले ओपिनियन्स फ्रीली टाकू देतो किंवा आपण कुठले पण पोस्ट व्हिडिओ फोटोज फ्रीली शेअर करू शकतो पण इट इज वेरी इम्पॉर्टंट टू नो दॅट रॉंग पोस्ट शेअर्स कॅन क्रिएट रिपल इफेक्ट्स द फ्युचर डिपेंड्स ऑन वॉट वी डू इन द प्रेझेंट आपल्या हातातली अहिंसाची तलवार म्हणजे Like, share, view, subscribe. Because every view, every like can make a huge difference.